या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, या मातीच्या.
आणि निजाम संस्थानचा प्रदेश हा एकटा फ्रान्स, एकटा जर्मनी, एकटा ब्रिटन याच्यापेक्षा मोठ्या आकाराचा आहे तो प्रदेश. आणि डोळ्यासमोर तुम्ही चित्र काढून पहा की पेनिन्सुलर इंडिया, दक्षिण भारत याचा असा करेक्ट मध्ये त्या निजामाला आपलं स्वतंत्र संस्थान राष्ट्र म्हणून हवं होतं. त्याला फिरंगी साहेबांनी पण शब्द दिला, आपली पद्धत सक्ती करायची नाही, संस्थानिक निर्णय घेईल. निजामाला स्वतंत्र राष्ट्र म्हणून राहायचं होतं. इतर सर्व संस्थानिकांच्या बरोबर ज्या करारावर सही झाली त्याचं नाव आहे सामीलनामा, डॉक्युमेंट ऑफ अनेक्सेशन. त्यावेळच्या आमच्या देशाच्या नेत्यांनी निजामाशी एक वेगळा करार मान्य केला. निजाम म्हणाला मला हे मान्य नाही सामीलनामा. त्यांनी इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन परत पाठवलं. केंद्रातल्या आपल्या नेत्यांनी मान्य केलं की ठीक आहे, वेगळा करार काय. या कराराचं नाव झालं डॉक्युमेंट ऑफ असोसिएशन, सहकार्याचा करार. सत्तेचाळीस.
जोवर वाहे गोदामाई, जोवर वाहे गोदामाई, तोवर गाणे गाऊ, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, या
आपल्या सर्वांचा प्राणप्रिय तिरंगा आणि आमच्या समवेत बसलेले माझे समस्त कर्मचारी बांधव आणि राष्ट्रप्रेमानं पावसात सुद्धा उपस्थित झालेले माझे मराठवाडा प्रेमी, भारत प्रेमी सर्व शिष्यवृंद, बाळांनो, आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु आपल्याला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत देशाचं स्वातंत्र्य उपभोगता आलं नाही. आपल्या जुन्या पिढ्यांना आपण पारतंत्र्यातच होतो.
सागर इथे उसळल्या विवेक सिंधूच्या लहरी, शतकर्त्याचे दावित वैभव प्रतिष्ठान नगरी. देवगिरीच्या इतिहासाला, देवगिरीच्या इतिहासाला सदैव साक्षी ठेवू, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्.